जनविकास क्रांती सेना पक्षाच्या वतीने प्रभाग बारामध्ये शाखा व नामफलकाचे उद्घाटन विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. जनविकास क्रांती सेना पक्षाच्या वतीने आगामी महानगरपालिका निवडणुका विचारात घेऊन सोलापूर शहरातील सर्व सव्वीस प्रभागांमध्ये शाखा उद्घाटन व नामफलक उद्घाटन अभियान सुरू आहे. त्याअंतर्गत तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता प्रभाग बारामधील विजयनगर या भागात नाम व फलकाचे उद्घाटन जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक विष्णू कारमपुरी महाराज यांच्या शुभहस्ते सचिव ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, खजिनदार विठ्ठल कुराडकर, महिला प्रमुख रेखा अडकी, प्रभाग तेराचे अध्यक्ष बालकिसन गोणे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी विष्णू कारमपुरी महाराज यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले की, निर्धार केला दररोज पाणी देण्याचा, त्यासाठी सर्व प्रभागात शाखा निर्मिती करीत आहोत. सर्व प्रभागातील शाखा पदाधिकाऱ्यांद्वारे सोलापूरवासियांचे मूलभूत गरजा पुरवण्यासाठी जनविकास क्रांती सेना कटिबद्ध राहील, असे मत व्यक्त केले. यावेळी सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी जनविकास क्रांती सेनेचा विजय असो, मिळवून देणार मिळवून देणार, मूलभूत गरजा मिळवून देणार, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा दिल्या.
सोलापूरच्या विकासासंदर्भामध्ये सर्व राजकीय पक्ष हे असफल ठरलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सोलापूरचा विकास करणे आमचा मुख्य कर्तव्य या उद्देशानं जनविकास क्रांती सेनेची स्थापना करण्यात आली. या जनविकास क्रांती सेनेच्या माध्यमातून सोलापूरला आम्ही अगोदर दररोज पाणी देण्याचा निर्धार व्यक्त केला. त्याचबरोबर रस्ता, ड्रेनेज, दिवाबत्ती या मूलभूत गरजा बुजवण्याच्या कामासाठी येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये जनविकास क्रांती सेनेच्या माध्यमातून आपण जनतेसमोर विकासाचा विचार घेऊन चाललेलो आहोत आणि संपूर्ण सोलापूर शहरात एकूण सव्वीस प्रभागामध्ये प्रत्येक प्रभागात नामफलकाचा उद्घाटन अभियान आपण हाती घेतलेलं आहे. त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी आमचे शाखा प्रमुख, शाखाध्यक्ष बालकिशन गोने, त्याचबरोबर आमचे क्रांती सेनेचे राज्य सचिव ॲडव्होकेट मुन्नाथ कारमपुरी, या भागातील सर्व मान्यवर, आमचे बामनला ताता, त्याचबरोबर काशीगारू, आमचे कारमपुरी परिवार, गजेली परिवार, त्याचबरोबर जक्कन परिवार, असं पूर्णपणे या परिसरातील लोकांना आम्ही घेऊन या पूर्ण नामफलकाचा अभियान, उद्घाटन अभियान घेतलेलं आहे. सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे आणि प्रत्येक सव्वीस प्रभागामध्ये जनविकास विकास क्रांती सेनेचं नामफलकाचं उद्घाटन आम्ही दररोज या ठिकाणी करणार आहोत आणि या माध्यमातून लोकांना, जनतेला, सोलापूरच्या बेरोजगारांना, सोलापूरच्या कामगारांना, सोलापूरच्या रहिवासियांना, माता भगिनींना, विद्यार्थ्यांना, या सर्वांना एक आधार असा प्रकार एक आधार असा आपण उभा राहून त्यांचा सेवा करण्यामध्ये आणि सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण पूर्ण सोलापूरचा विकास करू असा निर्धार केलेला आहे.
सदर नामफलक उद्घाटन प्रसंगी बालकिसन गोने, विठ्ठल कुराडकर, अजय कारम, शुभम कारमपुरी, शंकर जक्कन, लक्ष्मीनारायण गुर्रम, अंबादास गज्जेली, व्यंकटेश बामनला, व्यंकटेश सामल, व्यंकटेश कारमपुरी, श्रीनिवास बोगा, श्रीकांत येमूल, नरेंद्र येलूर, बालाजी मेटकू, गुरुनाथ कोळी, आदित्य कारमपुरी, शिवा डिंडोरे, महेश येलूर, बालाजी भंडारी, विनीत गज्जेली, बालाजी गज्जेली, लक्ष्मीनारायण पुठ्ठा, प्रकाश प्रशांत जक्का यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.